देशभरात सायबर गुन्ह्याचं प्रमाण वाढत चाललंय. या पार्श्वभूमीवर केंद्रीय गृह मंत्रालयानं भारतीय सायबर गुन्हे समन्वय केंद्र अर्थात I four C यंत्रणा कार्यान्वित केली आहे. शेजारील देशातून होणाऱ्या आर्थिक गुन्हेगारीवर करडी नजर ठेवण्यासाठी I four C यंत्रणेचा उपयोग होणार आहे. विशेषतः व्हिडिओ कॉलद्वारे होणाऱ्या गुन्ह्यांवर या यंत्रणेमुळे चाप बसणार आहे.
सीमेपलीकडील काही गुन्हेगारी संघटनांकडून सायबर गुन्ह्यांचं प्रमाण वाढत चाललंय. त्याला आळा बसवण्यासाठी केंद्रीय गृह खात्यातर्फे I four C यंत्रणा सुरू केली आहे. या यंत्रणेमुळे शेजारील देशातून येणाऱ्या व्हिडिओ कॉल, मेसेजेस तसंच विविध चॅटिंग ॲपवरून होणाऱ्या फसवणुकीचा शोध घेण्यास मदत होणार आहे. अनेक प्रकरणांमध्ये पीडितांना डिजिटल अरेस्टला सामोरं जावं लागतं. मागण्या पूर्ण होईपर्यंत पीडितांना सायबर गुन्हेगारांसमोर स्काईप किंवा व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून दृश्य स्वरूपात उपलब्ध राहावं लागतं. या पार्श्वभूमीवर सायबर गुन्ह्यांचा सामना करण्यासाठी I four C यंत्रणा प्रयत्न करतीये. अशा आर्थिक गुन्ह्यांच्या प्रकरणांमध्ये गुंतलेल्या एक हजारपेक्षा अधिक स्काईप आयडींना मायक्रोसॉफ्टच्या सहकार्यातून ब्लॉक करण्यात आलंय. अशा गुन्हेगारीत वापरण्यात आलेल्या सिम कार्ड, मोबाईल हँडसेट आणि मूळ अकाउंट ब्लॉक करण्याची प्रक्रिया केली जाते. अशा प्रकारचे कॉल आल्यास नागरिकांनी तातडीनं एक नऊ तीन शून्य या सायबर क्राईम हेल्पलाईनवर किंवा I four सीच्या W W W dot cyber crime dot G O V dot in पोर्टलवर तक्रार करावी, असं आवाहन राष्ट्रीय सायबर गुन्हे शाखेनं केलंय.